नाहीतर मध्ये मध्ये आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येत होत्या, 790 पर्यंत पण मुली. म्हणलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, नाहीतर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारांनी द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही. आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आणि त्यांचं स्मारक आज वडू आणि तुळापूरला होतं. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. करून काय करणार आहे?
नाही, PhD घेतील ना साहेब.
काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा?
मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहे असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
ना पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं? काय मुतता का तिथं? काय मुतता का तिथं? अवघडच झालं. बरं, पाणी प्यायला मिळेना त्याच्यामुळे लघवी पण होईना. रात्री 2 वाजताच लाईट बंद करतायत. हा माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय, कारण लाईट नसल्यावर काय काम आहे? ही असतंच.
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ह्या माझ्या वक्तव्यामुळे ज्या त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे सर्वांची त्या ठिकाणी माफी मागतो.